मार्केटच्या धोरणांमुळे शेतकरी भरपूर जाम व्हायचे. बरं झालं, तुमचं चांगलं काम आहे.
हां.
मी अनुभव घेतला, मी दोन तीन वेळा हजर होतो लिलावात तिथं.
नाही. हां, हां, हां.
व्यवस्थित व्यवस्थित चालतंय आणि लिलावानंतर विशेष जी पद्धत आहे ती खूप चांगली आहे, नुकसान न होणं.
हां.
आणि ठीक आहे, भाव आहे ते इकडं तिकडं होतंय थोडंफार, त्याचं काही नाही.
हो, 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 हो.
पण बाकीची पद्धत फार व्यवस्थित आहे.
हां.
हां, ग्रेडिंगची लोक करतात ती चांगली आहे, मशीननी करतात ती पण अतिउत्तम आहे.
हां.
त्याच्यामुळे समाधानकारक आहे अगदी.
नाही, कसं आहे, की आज तुम्ही मोठे शेतकरी आहात.
हां.
मला वाटतं तुम्ही पंचवीस का तीस एकर तुमची बाग आहे ना?
नाही, माझ्याकडं आता पहिला बावीस एकर आहे, मी सव्वीस एकर आत्ता लावलंय नवीन पुन्हा.
ठीक आहे. बावीस आणि सव्वीस म्हणजे तुम्ही अठ्ठेचाळीस एकराचे शेतकरी आहात आणि बऱ्यापैकी तुमचा कल हा जागेवर देण्याकडे वाढला होता.
हा, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकर झालंय. हा, ते ते लोकांना जरा <laughs> लक्षात आलं थोडं.
हां, कारण मार्केटला ज्या अडचणीला तुम्हाला सामोरं जावं लागत होतं आणि म्हणून आपण नाशिकला जे मार्केट चालू करण्याचा निर्णय घेतला, उत्तर महाराष्ट्रातनं लोकं पुण्यापर्यंत यायला लागली आणि पुण्याची गर्दी वाढायला लागली.
हा. हो ना, हो ना. बरोबर आहे. येताना येताना बरोबर आहे.
आणि ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये आम्ही ज्यावेळेस निर्णय घेतल्यानंतर आज आपण तुम्ही पाहताय मार्केटला मोठ्या बागायतदारांनी तर पसंती दिली, छोटा शेतकरी सुद्धा आता मार्केटकडं आपल्याकडे वळायला लागला.
नाही, भर भरपूर येतात, भरपूर येतात.
हां.
येतात.
आणि
आता आमच्याकडे गावात लागण झाली, पाच सहा लोकांनी केली, नाही तर गावात माझ्याकडेच होतं फक्त डाळिंब.
हां.
हा, आणि ते सोलापूरला आलं तर आमच्या तालुक्यात पहिल्यांदा आम्हीच आणलं. त्याचं पेटंटच त्यांनी यांना दिलं होतं, इंदापूरला भोसले म्हणून एक मोहिते मोहिते साहेबराव मोहिते, साहेबराव मोहिते हा माझे मित्र मित्र आहे चांगले माझे ते.
मोहिते. मोहिते, साहेबराव मोहिते माझे शेतकरी आहेत. हां.
तर त्यांनी ते, मी सोलापूरला गेलो होतो रिसर्च सेंटरला, त्या लोकांकडून माहिती घेतली. मग त्यांनी मला सांगितलं आम्ही चार हायब्रिड जाती एकत्र करून ही नवीन व्हरायटी काढली आहे, अजून याचं काहीच नाही, फक्त आम्ही अमक्या अमक्याला दिलंय रोपं बनवायला.
हो, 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 हो. हो.
मग त्यांच्याशी संपर्क केला, त्यांनी आमचे पैसे घेऊन ठेवले, दिले आम्हाला रोपं महिन्या दोन महिन्यांनी, नाही असं नाही तीन चार महिन्यांनी.
हो.
पण मग पहिली लागण मी केली इथं त्याची सहा एकर, आणि मग मी थोडा तालुक्यात प्रसार केला जरा, इकडं सटाणा बागला आणि इकडं त्या इन मालेगाव तालुक्यात एक लाख हे सातमाना म्हणून गाव आहे, तिथे एकाने मग मोठी नर्सरी चालू केली.
हो, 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 हो. हो, हो.
उलट मोहितेंनी त्याच्याकडून रोपं नेले लागेल तेवढे मग इथून.
नाही, कसं असतं आता अ, एकाकडनं आता समज मोहितेंचा डिमांड वाढला आणि त्यांची पुरवठाच नाही, तर मग शेजाऱ्याकडनं ते
हा, पुरवठा नव्हताच ना त्यांचा, पुरवठा नव्हताच त्यांचा.
हां, कारण त्यांच्याकडे डिमांड.
हा पोरगा चांगला होतकरू पोरगा होता, यांनी बरीच मोठी नर्सरी केली आणि मग त्यांनी याच्याकडून दोन चार टेम्पो भरून नेले इथून पुन्हा.
हां. हां. हो, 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 हो.
हम्म, चांगलं आहे, बरं आहे ते सोलापूर लाल पण बरं आहे, त्याला फक्त साईज कमी राहते थोडी, पण मग माल आवक येण्याला खूप चांगलं आहे.
हां. हो. हो, हो, हो.
आणि कोणत्याही ऋतूत छाटलं, आता आमचं सहावं पीक होतं हे, कोणत्याही ऋतूत छाटलं, कुठल्याही महिन्यात छाटलं तरी त्याला आवक पाहिजे तेवढी मनसोक्त येते.
मी स्व अरे वाह! छान.
हा, आणि आम्ही ते काढून टाकतो त्याचे शे दोनशे फळं दरवर्षी.
बरं, बरं, बरं.
हम्म, छाटणी हे करतो, थिनिंग करतो त्याची.
हां.
हा, द्राक्षावानी आमच्याकडे द्राक्षाचं एकेचाळीस एकर क्षेत्र होतं, आम्ही द्राक्ष काढून आणि ते लावलंय सगळं आहे आठ दहा एकर, आता नाही असं नाही.
नाही. हां. हां.
हम्म, चालतंय थोडस.
ठीक आहे.
नाही आता पण एका तुम्ही आता एक्केचाळीस एकर द्राक्ष, परत अठ्ठेचाळीस एकर तुमची डाळिंब, मोठे बागायतदार आणि मोठे बागायतदारांना परत मार्केटिंगची ज्यावेळेस अडचण येते त्यावेळेस एक मार्केटला द्यावं का जागेवर द्यावं, त्यावेळेस तुम्हाला अडचणीला सामोरं जाताना आता हे दोन वर्ष तुम्ही अनुभवताय आमचे नाशिकमध्ये.
हो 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 हो. हो हो.
त्या दोन वर्षामध्ये तुम्हाला आता युट्यूब चॅनलवर बी शेतकऱ्यांचे संवाद किंवा तिथली
हो हो ऐकतो आम्ही, नेहमी ऐकतो.
हा किंवा निलावाची व्हिडिओ किंवा कशा पद्धतीने चाललेला आहे कारभार आणि तुम्ही आता अनुभवलेलं मार्केट.
नेहमी ऐकतो. हा. हो, व्यवस्थित, एकदम व्यवस्थित.
म्हणजे
अनुभव खूप चांगला. मी तुम्हाला मगाच बोललो, मगाच्या फोनवरही बोललो ना आत्ताही बोललो.
हा
खूप चांगला अनुभव बरं का. आणि ग्रेडिंगची पद्धत हे ते खूप आवडली आम्हाला. भाव मी तुम्हाला मगाच म्हटलो उन्नीस बीस इकडे तिकडे होऊ शकतं मार्केट बदललं का, पण कुठली नुकसान नाही, चोरी चपाटी नाही आणि अगदी कामात खूप म्हणजे एकदम व्यवस्थितपणा आहे.
हा हा हा
कुठल्याही पुढचं पुढं जाऊन पण लिलाव झाल्या का नंतर पण.
हा म्हणजे तुम्ही तुम्ही आल्यापासूनचा प्रवास जर पाहिला किंवा तुम्ही आला म्हणून तुम्हाला स्वतःला काही करावं लागलं का?
हा. हो. नाही नाही नाही, व्यवस्थित, एकदम व्यवस्थित, काहीच नाही.
म्हणजे तो
आम्ही तर बऱ्याच वेळा घरून जीप काढून दिले, आम्ही आलोच नाही मुळात तिकडं.
अच्छा.
सुरुवातीला आलो दहा पाच वेळा सहज अनुभव घ्यायचा म्हणून यायचो आम्ही कधी.
हा
मी सांगतो ना तुम्हाला, गेल्या वर्षी तुम्ही माझं रेकॉर्ड पहा, दिलीप विश्राम झालटे नावाने, तुम्हाला कोटी सव्वा कोटी दीड कोटीचं रेकॉर्ड सापडेल.
नाही, नक्कीच ना. आता की आपला योगायोगाने भेट झाली नाही, पण मी तुमचं नाव ऐकून होतो, फोनवर आपला संवाद झाला.
हं, हं. हो हो, बोलणं झालं होतं मागे एकदा.
पण तुम- तुम्ही दीड कोटीचा माल विकून गेला, ह्या वर्षी तुमचे चिरंजीव आले, पण माझी इच्छा होती तुमच्यापर्यंत यायची, पण ती अजून तिथपर्यंत पोहोचता नाही आलं. पण
नाही, या ना, या एकदा इकडे आले की या, फोन करून या फक्त.
नक्की नक्की येणार. पण शेवट कसं आहे की तुमच्या नजरेत जे मार्केट पाहिजे होतं त्या पद्धतीने तुम्हाला मार्केट देण्यात.
हो. बरोबर, अगदी अपेक्षित अपेक्षित मार्केट तयार झालं. परमेश्वराची म्हणजे इच्छा आणि तुमचं पण त्याच्यात कर्तव्य फार मोठं आहे.
हा
चांगलं झालं, व्यवस्थित चालतं बरं का, लोकांना समाधान वाटलं खूप, व्यवस्थित झालं सगळं. हं.
समाधान म्हणजे हेच आहे ना की तुमच्या एका फळाला सुद्धा कुठं चोरी नाही, कुठं.
काहीच नाही, काहीच नाही. काही मी इथं शंभर लोकांना बोलताना बोललो कमीत कमी पाहुण्या रावळ्यांमध्ये, गावात कुठेही विषय निघाला का डिजिटल मार्केट पाहायचं असेल तर ते जाऊन पाहावं, आपल्या जवळ आहे अगदी असं.
बरोबर आहे. कारण टेक्नॉलॉजीनी परिपूर्ण असं ही मार्केट आपण ज्यावेळेस तयार केलं त्यावेळेस खूप शेतकऱ्यांचा अभ्यास केला की शेतकऱ्यांना वेळ नाहीये, पहिली गोष्ट.
हा, फार बरोबर बरोबर आहे, बरोबर
शेतकरी ज्यावेळेस मार्केटला जातो त्याला मार्केटला स्वतः थांबायला वेळ नाहीये. मग त्यावेळेस त्यांनी माल वजन करून जरी पाठवला तर तिथे गेल्याबरोबर तो माल आपल्या मार्केटमध्ये ताब्यात घेताना त्याला मेसेज येतो की एवढी एवढी कॅरेट आलेली आहेत.
आहे ना, आहे ना. हा.
दुसरा तुम्हाला ग्रेडिंग झाली की मेसेज येतो की तुमची ग्रेडिंग झालेली आहे, एवढी एवढी कॅरेट.
आहे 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 आहे. एकदम चांगली सिस्टम आहे ती आणि त्या सिस्टमनीच आम्ही खूप समाधानी आहे. मी तुम्हाला हम्म.
हा म्हणजे तुम्हाला उभं राहायचीच गरज नाही, सकाळी निलाव झाला तुम्हाला मेसेज.
काहीच नाही, काहीच काहीच नाही, काहीच नाही. आणि सामान्य अडाणी माणूस जरी गेला तरी त्याची कुठली नया पैशाची फसवणूक नाही.
काही नाही, काही नाही, कुठलंच काहीच नाही, बाकीचं व्यवस्थित एकदम.
हा, आणि परत सकाळी निलाव झाला की तुम्हाला पट्टीन लगेच ओटीपी आला की तुम्हाला पेमेंट पण लगेच ते खात्यामध्ये येते.
हा. हो हो हो. नाही, ओटीपी तर त्यांनी बंद केलं ना ते पाच सात आठ दिवसापासून. नाही तर मी मध्ये ओटीपीनीच काढले ते दोन चार पेमेंट.
काय झालंय थोडंसं आहे ना की आम्ही त्याच्यातल्या काही त्रुटी शोधतोय अजून सुद्धा. काही एखादी पट्टी चुकीची झाली आणि ती ओटीपी गेली की खात्यात डायरेक्ट पैसे जात होते.
बरं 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 बरं. हा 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 हा, आहे आहे आहे.
थोडं एक दोन दिवस होल्ड होत्या म्हणलं, एका दिवस पेमेंट काय वजन भाव कमी जास्त जरी झाला चेकिंगला, नाही तर त्या क्षणाला पट्टी पडली की ओटीपी पडत होता आणि खात्यात पैसे येत होते.
काय काय हरकत नाही, बरोबर आहे. हो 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 हो, पडत होता. आमच्या त्या मुलांनी ना चार पाच गाड्यांचे पैसे तुमचा ओटीपीनीच काढले, तर ते आता काही होईनात आणि मला थोडी गरज होती.
हा. अच्छा, हा, मला मला असं वाटतंय ते ओटीपीच्या प्रॉब्लेममुळे तुमचे पेमेंट त्याच्यात ती रिव्हर्स पडलेलं दिसतंय, तर ते मी चेक करेल, काही अडचण नाही.
हं. हो हो हो.
पण ह्या टेक्नॉलॉजीमध्ये आता हे डिजिटल मार्केट आहे, त्याच्यात थोडीशी जरी त्रुटी सॉफ्टवेअरला झाली, ती कुठेतरी अडकला असेल तर आपण नक्की करू.
अगदी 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, पण आता ह्या मार्केटमध्ये ज्यावेळेस तुम्ही आल्याच्या नंतर तुम्हाला असा एखादा वाटतो का की एखादा विषय अजून तिथं सुचवावा की याच्यामध्ये आपण दुरुस्ती करावी, असं काय वाटतंय?
हं. हो. नाही, तो व्यास विषय फार सुचवण्याजोगा फार मोठा पण नाही, पण ते जे लेबल लेबल असताना तुम्ही लिलाव करता, हा फार छोटा विषय आहे तो, म्हणजे तुम्हाला सांगण्याचंही काम नाही, कोणालाही सांगितलं तरी होईल.
हो. हं.
ते तुमचे भाचिका कोण राहतात पुतणी करायला, ते इतकं अंधुक पेननी लिहिता का कधी कधी ते लेबलच कळत नाही आम्हाला घरून.
हो हो, पुतणे पुतणे हा.
जेव्हा पोरं व्हॉट्सअपनी पाठवतात इकडे लेबल असे भाव गेले, तर ते बऱ्याच वेळा ओळखायला येत नाही.
हा,
म्हटलं का रे बुवा पेन थोडा घट्ट वापरला.
फक्त दुरुस्ती, हा दुरुस्ती त्या पेनची थोडीशी करायची, कारण तिथं दिसतंय पण त्या फोटो दिसत नाही.
हा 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 हा, नाही फोटो दिसत नाही, बरंच अस्पष्ट येतं बऱ्याच वेळेला. अठ्ठ्याऐंशीचा त्र्याऐंशी दिसतो, असं बऱ्याच गणमन होती.
बर, ठीक आहे.
हा, तर तेवढं किरकोळ आहे एकदम, तुम्हाला सांगण्याचं कारण नव्हतं, आता तुम्ही विचारलं म्हणून सुचवलं मी.
नाही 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 नाही, हो का, एक लक्षात घ्या.
हा असं, हा हा.
मी मा पहिली गोष्ट, प्रत्येक दिवस प्रत्येक मार्केटला ज्यावेळेस बसतो शेतकऱ्यांना माझी वा वा अजिबात सांगू नका, आमची त्रुटी सांगा.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
आता भले या पेनचं जरी त्रुटी सांगितली की बाबा ते पेन नीट उठला नाही, तुम्हाला फोटो नाही दिसला, आजपासूनच तुम्हाला तिथं पेनमध्ये स्केच पेन सारखा तुझं स्पष्ट तिथं लिहिणारा तो
हा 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 हा, थोडं स्पष्ट दिसलं ना का ते एका वेळेला आपण व्हॉट्सअपला कसं ते पोरं मग आपल्याला पाठवतात, आपणही कोणाला वाटलं बाबा ह्या बघा अशा भावात गेले तर ते लेबल दुसरीकडे गेले तर थोडं दिसतंय स्पष्टता, बाकीचं काही नाही. आणि ते अस्पष्ट असं हा हा, फोटोत नाही दिसत, बऱ्याच वेळा होतं तसं.
समोर दिसतं पण त्या फोटोत दिसत नसेल.
तर आमचा घरातच्या घरात विषय झाला, म्हटलं हे पेन थोडा घट्ट वापरला तर बरं होईल बुवा, याच्यामुळे बरंच अंधुकस हे दिसत नाही आणि अडचण काय.
ठीक ठीक. उद्यापासून उद्यापासून तुमचा माल जरी नसला तरी कुणाला तरी एक प्रतिनिधी कुणाला पाठवा की शेटनी सांगितलेली सूचना लागू झाली का.
हं.
तिथं नाशिकमध्ये तुम्हाला उद्या सगळे स्पष्ट लिहिलेले पेन, म्हणजे जे अंधुक असेल तर मी पहिल्यांदा सांगेल की असा एकही पेन वापरू नका की आज एक पेन तुम्ही शब्द लिहिताय पण तो शब्द त्या शेतकऱ्याच्या पार हृदयात जातोय, तो शब्द आज अस्पष्ट.
बरं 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 बरं. हा. बरं बरं बरं. हं. बरोबर आहे, हा. हो ना, हो ना, हो ना.
अ, स्पष्ट का स्पष्ट.
हा, स्पष्ट का स्पष्ट, अगदी खरं आहे ते. थोडंसं पाहिलं मी दोन तीन वेळा.
हा.
मी मोठा आहे भावांमध्ये, आमचं तीन भावांचं कुटुंब आहे, जॉईंट फॅमिली आहे माझी.
बर.
हा, वीस माणसाचं कुटुंब आहे. एक कुटुंब नाशिकला राहत आहे, मुलं आहे शाळेत, बाकीचे आम्ही पाच सात आठ लोक घरी राहतो इथं.
बर बर.
हा, इथं बऱ्यापैकी थोडा बंगला आहे पंधरा एक हजार स्क्वेअर फुटाचा. बरं आहे माझं, या एकदा तुम्ही.
अहो, एका लक्षात घ्या, आम्हाला अभिमान आहे, आम्ही स्वतः चौघा भावांचं एकत्रित कुटुंब आहे, म्हणून आम्ही पण वेगवेगळे व्यवसाय करून लांब लांबपर्यंत तुमच्यापर्यंत सेवा द्यायला आहे.
बरोबर. हा, आहे आहे आहे, बरोबर आहे.
काही अडचण नाही. फक्त मला आज तुमच्याशी संवाद साधायला मला वाटतं दोन वर्षांनी मी तुमच्याशी संवाद साधलेला आहे.
हा. हो हो हो, दोन वर्ष झाले. दोन वर्ष झाले.
आणि दोन वर्ष नाशिकमध्ये मार्केट येऊन ते डेव्हलप होते, तुम्ही शंभर लोकांना सांगताय आणि मी तुमच्यापर्यंत पोहोचत नाही.
नाही नाही, मी तर नेहमीच सांगतो, मी इथंच नाही सांगत, माझे पाहुणे रावळे दिंडोरीकडे, इकडे पाहुणे, खाली इकडे सटाण्याकडे पाहुणे, मी नेहमी बोलत असतो.
हा.
मार्केटला न्यायचा असेल माल तरी तर केडी चौधरींच्या मार्केटला आणा. सगळ्यात उत्तम कंडिशन, सगळ्यात चांगला लिलावाची पद्धत, पुढची पण सगळी ऍडजस्टमेंट एकदम उत्तम. पुन्हा चिंता करण्याचं कारण नाही. तुम्हाला सवड नसेल तरी तुम्ही माल काढून दिला, नुसता गाडीवाल्यावर विश्वास असेल तर त्याच्याबरोबर तरी तुमच्या मालाला कुठला एक नया पैशाचा धक्का नाही, मालालाही कुठली तकलीफ नाही, असं नेहमीच सांगतो मी बरं का.
हेच हेच पाहिजे, कारण शेतकऱ्यांचा एक विश्वास ज्यावेळेस आपण संपादन करताना आपल्याला त्यांच्या मनातली जी भीती घालवायची आणि म्हणून आपण ती जागेवर देण्याचा प्रयत्न करतो किंवा आपण फसलो जातो.
हं, हं. बरोबर. हा हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे ना, आहे आहे आहे.
म्हणून आता माझे माझे दौरे सुद्धा शेतकऱ्यांकडे मी वेगवेगळ्या गावात जे करतोय की शेतकऱ्यांच्या डोक्यातनं जे हवा आहे किंवा मार्केटला गेल्यानंतर गाड्याच खाली होत नाही, निवडच होत नाही, मग पट्टीच कळत नाही, पट्टीच येत नाही, ह्या सगळ्या ज्या शंका काढण्यासाठी मी गावोगावी फिरतोय आता शेतकरी.
बरोबर. हं. नाही नाही, इथं तसं तुमच्याकडे काही चुकीचा अनुभवच आला नाही, तेव्हा व्यर्थ कसं बोलेल माणूस, कसं सांगेल व्यर्थ बुवा असं होतंय तसं होतंय, काही कारण नाही.
हो हो हो.
एकदम चांगला अनुभव आला. आणि मी तर घरातही पोरांना म्हटलं, शक्यतो माल हा मार्केटलाच न्यायचा. तर ते कधी काळी काही कारणास्तव थोडंफार होऊन जातं इथं परिस्थितीनुसार किरकोळ कारकोळ, नाही तर बहुतेक.
नाही, माग मागच्या वेळेस तुमचा माल आला होता, पावसाचा पिरियड होता आणि टीक वाढ वाढायला लागली होती, त्यामुळे तुम्ही जर ज- हा.
हो, टीक वाढायला लागली, त्याच्यामुळे तर आम्ही घाबरलो. आणि मग इथं आम्ही ना त्या गाड्याची गाड्या भरल्या, तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे, आणि लवकर कटवलं, कारण आम्हाला मार्केटला एवढा आणून पुन्हा पुन्हा ते शक्य नव्हतं. असं हा, असं असं झालं, दुसरं काही नाही.
हो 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 हो. काही काही अडचण नाही.
हा,
तुम्ही आमच्या विरहित मार्केटचा सर्वे केला म्हणजे एक मी अ, जबाबदार व्यक्ती जरी असेल तरी आमची सगळीच लोक जबाबदार आहेत, तरी त्यांनी जबाबदारी ठेवलेली आहे. पण एक जबाबदारीनं माझ्याशी संवाद साधता असताना तुम्ही तिथं जबाबदारीने दहा वेळा ते मार्केट तपासलं आणि शंभर लोकांना सांगत असताना नात्या गोत्यात मित्रात सांगितलं.
बरोबर.
खरं तर आज प्रत्येक गाडीवाला हा कमिशन नाही मिळत म्हणून आमचे काहीतरी अपप्रचार पण करत असतो.
हो. नाही, गाडीवाल्यांना करू द्या प्रचार. शेतकऱ्यांना विश्वास एकदा पटला ना तर गाडीवाले काही नाही करू शकत. माल ज्याचा आहे तो महत्वाचा आहे आपल्याला.
हो, त्यामुळे ज्यावेळेस शेतकरी शेतकऱ्यात प्रचार करेल तो निस्वार्थीच प्रचार असतो.
गाडीवाले आहे आहे आहे
आणि असे ब- असंख्य गाडीवाले चांगले पण आहेत की जे हक्काने सांगतायत
आहे ना, आहे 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 आहे, वा का नाही.
की केडी चौधरींकडेच घेऊन या.
बरोबर आहे, बरोबर.
हा.
पण असो, त्या निमित्तानं आज आपलं काही एका निमित्तानं आपलं बोलणं झालं आणि लवकरच मी नाशिकला आल्याच्या नंतर आपल्याला नक्कीच भेटायला आपल्या वेळ घेऊन नक्कीच येईल.
आहे. हो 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 हो. या या या, फोन करून या फक्त.
चालेल चालेल चालेल. नक्कीच नक्कीच नक्कीच.
चालेल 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 चालेल.
ओके ओके. धन्यवाद धन्यवाद.
हो, नमस्ते नमस्ते, ठेवतो.
नमस्ते नमस्ते.